नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील या दहा लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे मानधन जे आहे ते जमा होणार नाही. आता याचं कारण नेमकं काय आहे, कोणतेही दहा लाख लाभार्थी आहेत आणि कोणत्या दोन महिन्याचे मानधन यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही आणि हे मानधन जमा होण्यासाठी या लाभार्थ्यांना काय करावं लागेल या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मागील व्हिडिओमधून आपण पाहिलेलं आहे की शासनाने सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी व फेब्रुवारी या दोन महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी सहाशे दहा कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. पण मित्र हो, दहा लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे मानधन जे आहे ते जमा होऊ शकणार नाही. आता त्याचं कारण म्हणजे मित्र हो, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक नाही आहे, आधार व्हॅलिडेट ऑनबोर्ड झालेलं नाही आहे, त्यामुळे या दहा लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांचं मानधन जे आहे ते जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचं जमा होणार नाही. आता मित्र हो, ही आकडेवारी आपण म्हणाल की कशावरून सांगताय, तर त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील ऑनबोर्ड एकूण लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे आणि त्यापैकी डीबीटी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या आहे एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी. म्हणजे मित्र हो, हा जो आकडा आपण पाहिला तर एकोणतीस लाख मधून जर एकोणीस लाख लाभार्थी जर काढले तर दहा लाखपेक्षा जास्त म्हणजे जवळपास दहा लाख तीन हजार एकशे पासष्ट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे मानधन जे आहे ते जमा होणार नाही. मित्र हो, याआधी देखील आपल्याला शासनाने वेळोवेळी सांगितलेलं होतं की जानेवारी महिन्यापासूनचं जे मानधन आहे ते या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गतच जमा केलं जाणार आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक नाही, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मानधन जमा होऊ शकणार नाही. आता मित्र हो, जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे मानधन जर तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही तर त्याचं कारण डीबीटी आहे का, म्हणजे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक नसल्यामुळे हे मानधन दोन महिन्याचे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही का, हे कारण नक्की एकदा चेक करून घ्या. म्हणजे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक आहे का नक्की एकदा चेक करा. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे का नक्की एकदा चेक करा.
आणि जर तुमचं बँक खातं डीबीटी लिंक असेल, ॲक्टिव्ह असेल आणि जर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्या बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स व तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स जमा केलेली नसेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचं जे काही टेबल असेल, ऑफिस असेल त्या ठिकाणी ही दोन कागदपत्र जमा करा, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे मानधन हे जमा होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुमचं बँक खातं डीबीटी लिंक नसेल तर तुमचं बँक खातं आधी सर्वप्रथम तुम्हाला डीबीटी लिंक करून घ्यावं लागेल. डीबीटी लिंक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेमध्ये जाऊन तुम्हाला एक फॉर्म जो आहे तो एन पी सी आयचा फॉर्म भरून द्यावा लागेल. एन पी सी आयचा फॉर्म भरून दिल्यानंतर साधारण अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक केलं जातं. त्यानंतरच मित्र हो तुमच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होतील. पण नुसतं जर बँक खातं डीबीटी लिंक तुमचं झालं पण तुम्ही जर तहसील कार्यालयामध्ये तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, म्हणजे जे तुमचं बँक खातं डीबीटी लिंक आहे त्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स व आधार कार्डची झेरॉक्स जर तहसील कार्यालयामध्ये जमा केलेली नसेल तरी देखील तुमच्या खात्यामध्ये मानधन जे आहे ते जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये ही दोन कागदपत्र दिलेली नसतील तर लवकरात लवकर जमा करा. आणि हे देखील लक्षात घ्या की तुमच्या खात्यामध्ये आत्ता तुमचं बँक खातं डीबीटी लिंक नसल्यामुळे जर दोन महिन्याचे मानधन जमा झाले नसेल तर ते मानधन परत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही असं नाही. तुमचं बँक खातं जेव्हा डीबीटी लिंक होईल त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे परत मानधन जे आहे ते जमा होणार आहे. पण त्यासाठी तुमचं जे बँक खातं आहे ते मात्र डीबीटी लिंक आधार व्हॅलिड झालं पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये मानधन जमा होणार आहे. आणि या संदर्भात मित्र हो राज्य शासनाने देखील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं डीबीटी लिंक आधार व्हॅलिडेट झालेलं नाही अशा लाभार्थ्यांचं बँक खातं लवकरात लवकर डीबीटी लिंक आधार व्हॅलिडेट करावं, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये मानधन जे आहे ते जमा करता येईल. त्यामुळे काळजी करू नका, तुमचं जर बँक खातं आत्ता डीबीटी लिंक नसेल तर लवकरात लवकर ते करून घ्या आणि तुमचं बँक खातं डीबीटी लिंक आधार व्हॅलिडेट झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये देखील हे मानधन जमा होईल. पण सध्या तरी मित्र हो शासन निर्णयानुसार दहा लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक आधार व्हॅलिडेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हे दोन महिन्याचे मानधन जे आहे ते जमा होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे मित्र हो आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे ते देखील मानधनापासून वंचित राहणार नाहीत. मित्र हो अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.